नमस्कार रसिको, नमस्कार. ही सुनंदा पाटील.
नमस्कार.
सुनंदा, तुला आठवत असेल 1982 का 83च्या दरम्यान तुझी माझी पहिली भेट झाली होती, ते सुद्धा तुझ्या गावी.
गडचिरोली चामोर्शी.
हा, गडचिरोली जिल्ह्यातलं चामोर्शी नावाचं गाव, तिथं तुझी माझी पहिली भेट झाली होती.
तिथे झाली होती. हो.
आणि त्यावेळेला असं वाटलं नव्हतं की आपले संबंध इतके जवळचे निर्माण होतील. माझ्या मते सुरेश भट यांची तू पठ्ठी, या सुरेश भटांच्या गझलच्या बाराखडीनं तुला घडवलं असं म्हणायला हरकत नाही.
निश्चित.
आणि आज तू तुझे पठ्ठे तयार करतेस, हा नाही का?
हां, होत आहे.
तर हे म्हणजे जे आपल्याला माहिती आहे ते इतरांना सांगायचं, गझल इसला करायची आणि चांगली गझल रसिकांच्या समोर कशी देता येईल याचा विचार तू निश्चितपणे करतीयस.
निश्चित.
म्हणून तर तू गझल नंदा आहेस, नाही का?
हां, भट साहेबांनी मला गझलनंदा म्हटलंय.
हां, तर म्हणून तर तू गझल नंदा आहेस. तर मला असं वाटतं की त्यानंतर तू मुंबईत आलीस,
हो.
म्हणजे तिथून नागपूर, नागपूरहून मुंबई, असा तुझा तो प्रवास.
मुंबई.
आणि मुंबईतला आज हे मीरा भाईंदरमधलं तुझं घर, या घरामध्ये आज आपण बसलोय.
हो.
आमच्या उमाविश्वच्या रसिकांच्या करता तुझी छान एक गझल ऐकव.
निश्चितच मलाही आवडेल, कारण कवयित्री म्हणून सुरू झालेला प्रवास गझलेपाशी येऊन थांबला असं म्हणणार नाही, तो अव्याहत सुरू राहणार आहे. तर नेहमी वैचारिक गझला घेते, पण आज मला वाटतं जरा हलकी फुलकी गझल घ्यावी.
घे ना, घे ना, स्वागत आहे तुझं.
एक तुम्हाला शेर ऐकवते.
हां.
मला सांगायचे होते तुला जे काल ओठांनी, मला सांगायचे होते तुला जे काल ओठांनी, तसा ओठावरी लिहिला तराणा लाल ओठांनी. हो.
क्या बात है, क्या बात है, वा वा.
अर्थात ही गझल पूर्ण घेणार नाहीये, माझी गझल दुसरी आहे आणि गझलेचं शीर्षक आहे बासरी. ये सख्या दे हात तू ही रात माझी, ये सख्या दे हात तू ही रात माझी, आज भिजण्या मागते बरसात माझी.
वा वा वा.
ये सख्या दे हात तू ही रात माझी, आज भिजण्या मागते बरसात माझी. चक्रवाताने जरी उच्छाद केला,
चक्रवाताने.
चक्रवाताने जरी उच्छाद केला, तेवती राहो दिव्याची वात माझी,
वा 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 वा. तेवती राहो दिव्याची रात वात माझी.
वात माझी. पुढे बघा.
स्वागत.
ख्याल गावा वाटतो मज रोज रात्री, ख्याल गावा वाटतो मज रोज रात्री, का पुन्हा बसते विराणी रात माझी, का पुन्हा जात बसते रात माझी.
वा.
थांब का पुन्हा बसले विराणे गात.
का पुन्हा, का पुन्हा गात माझी.
थांब म्हणते अंबरीच्या चांदण्यांना, थांब म्हणते अंबरीच्या चांदण्यांना, का सरे मधुरातही निमिषात माझी.
वा वा.
थांब म्हणते अंबरीच्या चांदण्यांना, का सरे मधुरातही निमिषात माझी. बघा कुठली आठवण येते का? कूस तू वळवून घेता पाहिले मी,
बर. <laughs>
कूस तू वळवून घेता पाहिले मी, ही तनू भिजली नसे गंधात माझी, ही तनू भिजली नसे गंधात माझी. पुढला शेर आहे का?
स्वागत.
लाज सांभाळून जगणे दिव्य आहे,
लाज सांभाळून.
लाज सांभाळून जगणे दिव्य आहे, झाकली संवेदना वस्त्रात माझी.
हो हो, वा वा वा. परत एकदा.
लाज सांभाळून जगणे दिव्य आहे, झाकली संवेदना वस्त्रात माझी. आणि अंतिम शेर, एवढे मी मागते मुरलीधराला, एवढे मी मागते मुरलीधराला, बासरी करशील का ओठात माझी, बासरी करशील का ओठात माझी.
स्वागत. वा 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 वा, फार छान, फार छान.
धन्यवाद.
अशा पद्धतीच्या गझल तू सध्या लिहितीयस, अशी लिहिती राहा.
हो
कारण तुला माहीत आहे, मी तुमच्यासारख्यांच्या कविता घेऊनच कार्यक्रम करतो.
हो. आणि मला एक आठवतं भट साहेबांचं ते वाक्य, आपण होतो सोबत.
कुटुंब नव्हे का म्हणून. हं, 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 हं.
भट साहेब म्हणायचे, मी माझ्या कवितांवर जगतो आणि हा इतरांच्या कवितांवर जगतो.
<laughs>
आणि विसुभाऊंच्या बद्दल म्हणायचं तर प्रेक्षक हो, विसुभाऊंना आमच्यासारख्या शेकडो नव्हे हजारो कवींच्या कविता मुखपाठ आहेत आणि 15 तास सलग कविता म्हणण्याचा त्यांचा विक्रम आहे आणि त्याची मी साक्षीदार आहे, हे मी विसरू शकत नाही.
नक्की नक्की. तू होतीस का रवींद्र नाट्य मंदिरला आपण झाला होता कार्यक्रम, त्यावेळी तू आलेली होतीस.
बरोबर ना? रवींद्र कार्यक्रम झाला होता.
तर ही लेखणी अशीच चालू राहते.
बस आपले आशीर्वाद आणि रसिकांचे आशीर्वाद. एवढं.
रसिक आहेतच पाठीमागे, चिंताच करू नको. चांगलं लिखाण असेल तर रसिक पाठीशी उभे राहतात, त्यांना ते आवडतं. तर आजचा हा एपिसोड, आजचा हा भाग गझल नंदाचा. गझल नंदाला तुम्ही कमेंट करायला विसरू नका, कारण त्यामुळं तिला बळ मिळणार आहे नवीन लिखाण करण्याकरता. आणि हा कार्यक्रम जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत अशा रचना, अशा कविता, अशा गझल पोचवण्याकरता आम्ही प्रयत्न करत आहोत. याला तुम्ही साथ द्या, हीच एक नम्र विनंती, नम्र प्रार्थना. धन्यवाद. नमस्कार, नमस्कार.